नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता इतक्यात सारखं पावसाचं वातावरण होतंय आणि झिमझिम लागून राहते, ऊन व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे ह्या झाडांच्या वरील असा रोग पडला तुम्ही बघू शकता. आणि झाडांचे पानं असे वाकडे झालेत, त्याच्यावरती अशा बारीक बारीक आळ्या पडल्यात आणि आळ्यांनी असे कवळे पानं आलेले ते सगळे खाऊन टाकलेत. मोगऱ्याच्या झाडावर सुद्धा खूप आळ्या पडल्या होत्या. मग थोडंसं वातावरण उघडल्यासारखं झालं आज, तर फौजी साहेब लागले मग फवारा मारायला. तर झाडांच्यावर आळ्या झाल्या किंवा असा रोग पडला किंवा मवा जर पडला तर फौजी साहेब ही बाटली तुम्ही बघू शकता. तर हा फोटो लावला आहे मी. तर ही बाटली आणतात, पाण्यामध्ये मिक्स करतात. तर बाटली बरोबर आहे ना एक पर्ची येते, त्यामध्ये पाण्याचं किती प्रमाण, ह्या औषधाचं किती किती प्रमाण सगळं लिहिलेलं असतं. तर ही बाटली आहे ना आणतात आणि पाण्यामध्ये मिक्स करून फवारा तो मारतात झाडांना. म्हणजे त्याने काय होतं, ज्या आळ्या असतात, आळ्या, मवा किंवा रोग असतो तो सुद्धा निघून जातो आणि झाडं आपले एकदम चांगले होतात. आणि ही बाटली औषधाची काही जास्त महाग पण नाही आहे, फक्त पन्नास रुपयाला आहे. तर फौजी साहेबांनी तीन चार आणल्या होत्या सगळ्या झाडांना मारायला आणि असं पाण्यात मिक्स करून ते फवारा मारतात. पण थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण किती झालं तरी ते विषारीच आहे औषध. फवारा मारायचा म्हणलं ना तोंडाला बांधून व्यवस्थित कपडा बांधून फवारा मारायचा असतो. तर फौजी साहेबांनी मस्त तोंडाला कपडा बांधला होता आणि तुम्ही बघू शकता असा रोग पडलाय, झाडं असे वाकडे झालेत आणि त्याच्यामध्ये अशी आळी असते, ती अशी घरटं केल्यासारखं करते झाडाला आणि व्यवस्थित म्हणजे नवीन पानं येऊनच देत नाही, नवीन पान आलं की ते खाऊन घेते. तर भरपूर झाडांना झालं होतं, त्यामुळे फौजी साहेब आज सकाळ सकाळ सगळ्या झाडांना असं फवारा मारत बसले होते. तर चला आता फौजी साहेबांनी मी निघलो आता नगरला. तर चला चला हो सागर आला.
आता गाडीत बसलाय.
हा वे गाडी जाऊन बसलाय. माझी चप्पल. तर तुमच्याशी बोलताना मला चष्मा काढून ठेवावा लागतो, नाही तर मग हे बघा असं चमकतं, त्यामुळे मी चष्मा काढून तुमच्याशी बोलते. तर मला जवळचं नाही चष्मा, लांबचा चष्मा आहे, लांबचं काही दिसत नाही असं आहे. काय बोलले?
तिथे लय वरडतात म्हणजे काही साप बिप नाही.
असू शकतं, टिट्या ओरडल्या ना म्हणायचं सापट, त्याशिवाय ओरडत नाही त्या.
हा ना, लय ठीक आहे.
हम्म असू शकतो बरं का.
या बाबळी पैसे जास्त आहे.
हा का,
हम्म.
असं काहीतरी बघितलं असेल त्यांनी, काहीतरी इचुकाटा बघितलं ना तरच ते ओरडत आहेत, तसे नाही ओरडत. मिक्सर मिक्सरचं भांडं राहिलं विसरलं,
हा का? आता कसं काय आणायचं भांडे ते?
पण आपलं नाव तर माहिती आहे ना मिक्सरचं. कुत्र सडक सारखं <laughs> गाडी समोरच उभं राहिलं सारखं ना बी ते.
तर आम्ही पोहोचलो आता नगरमध्ये. तर फौजी साहेब बोलले सगळ्यात आधी आपण तुला साड्या घेऊ, त्यानंतर मग बारीक सारीक जे सामान घ्यायचं आहे ते नंतर घेऊ. तर आता गेल्या दिवाळीला मी इथं साड्या घेतल्या होत्या, पैठणी घेतली होती एक आणि नॉर्मल सिंपल साड्या तीन घेतल्या होत्या. तर त्या साड्या मला पण खूप आवडल्या होत्या आणि फौजी साहेबांना पण खूप आवडल्या होत्या. त्यामुळे फौजी साहेब बोलले की आपण इथं साड्या घेऊ आता. तर या दुकानात आहे ना साड्या खूप प्रकारच्या असतात, व्हरायटी पण आपल्याला जी नाही ती मिळून जाती. आणि एक गोष्ट मला आणखीन एक आवडली इथली की ते साड्या दाखवायला अजिबात कंजूसपणा करत नाही. आपल्या लेडीजचं कसं असतं, आपल्याला कलर हा नाही तो तो नाही तो असं म्हणजे भरपूर कलर पाहिजे असतात, साड्यांची क्वालिटी पाहिजे असते, सूत पाहायचं असतं. तर असं आपल्याला पाहून साड्या घ्याव्या लागतात. आणि मग कंटाळा केला त्यांनी दाखवायला का मग आपल्याला पण तरी कसं तरी वाटतं.
ऑर्गेन्झा ब्रासोमध्ये कपडा वगैरे छान आहे, पॅटर्न वगैरे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याला, ऑल ओव्हर वर्किंग.
तर ते साड्या दाखवायला अजिबात कंजूसी करत नाहीत. तर असं ते साड्या दाखवत होते आणि मग मी साड्या भरपूर बघितल्या, त्यांनी पण भरपूर साड्या दाखवल्या मला.
जॉर्जेट लाइनिंगमध्ये हे पण कपडा छान आहे. बाराशे पंचवीसची आठशे पंचवीस रुपयाला बसेल. चालेल का? ब्लाऊज येईल. डेली पण वापरतो, कुठे यायला जाण्यासाठी आहे. कपडा वगैरे छान आहे.
तर इतक्या साड्या पाहिल्या ना मी, त्यामधून दोन पसंत केल्या मग मी.
दोन पीस. अजून काय पार्टी वेअर मध्ये वगैरे काय स्टोन मध्ये वगैरे?
तर साड्या घेतल्या, बिल केलं आणि त्यानंतर तिथून निघलो आम्ही. तर मध्ये मग आम्ही गाडी पार्क केली एका ठिकाणी आणि त्यानंतर मग फौजी साहेब बोलले की जाता जाता आपण भेळ खाऊन जाऊ. तर आशा भेळ आमची खूप आवडीची आहे. तर आशा भेळ फेमस पण आहे नगरमधली. तर आम्ही भेळ खाल्ली तिघांनी पण आणि निघलो मग. तर मोठ्या मुलाला पण आणलं होतं मी बरोबर. आता भेळ खाल्ल्यानंतर म्हणलं आधी भांडे बघावा. तर आम्ही आलो घास गल्लीमध्ये. भांड्याची गल्ली पण म्हणतात इथं, घास गल्ली पण म्हणतात या गल्लीला. तर भांड्याचे खूप मोठे दुकान आहे तिथं आमच्या नगरमध्ये. तर दुकानात आले मी, त्यानंतर म्हणलं भांडे पाहावा. तर मला आहे ना आता गणपती आले जवळच ना, तर गणपतीसाठी सुद्धा असं प्रसाद ठेवण्यासाठी, मोदक ठेवण्यासाठी, असं फळं ठेवण्यासाठी प्लेटा लागत होत्या आपल्या पितळेच्या. तर त्या पण पाहिजे होत्या. त्यानंतर घरामध्ये असे क्वार्टर प्लेट पण मला कमी पडत होत्या. असं कोणी पाहुणे रावळे जास्त आले की मग ते कमी पडायच्या. आणि एकाला एक वाटी, एकाला एक दुसरी वाटी असं दिलं की मग ते कसं तरी वाटायचं. त्यामुळं म्हणलं जरा वाट्या पण घ्यावा मीडियम साईजच्या पाच सहा आणि प्लेटी पण घ्यावा क्वार्टर प्लेट असं नाश्त्याला वगैरे. तर वाट्या आणि प्लेटी कोणत्या घ्यायच्यात काय ते मी सिलेक्ट केल्या, सिलेक्ट करून साईडला ठेवल्या. आणि त्यानंतर असे ताटं पाहिजे होते मला. तर असे दोनच ताटं होते माझ्या घरामध्ये, ते पण असे म्हणजे वरमाईपणाचे आलेले गावाकडून. तर माझ्या सगळ्या जावांचे मुलांचे लग्न झालेले आहेत ना, तर त्यांचे असे ताटं आलेले आहेत ना वरमाईपणाचे, तर दोन्ही मुलं ते दोन घेतात. मग ते छान वाटतं, म्हणजे जास्त प्लेटी वाट्या जेवायला घ्यायची गरजच पडत नाही. तेवढं एक ताट घेतलं की त्याच्यामध्ये सगळं येऊन जातं. तर फौजी साहेब म्हणले आपण आहे ना आपल्या पाच जणांना पाच ताटं घेऊन येऊ मोठाले, म्हणजे जास्त वाट्या प्लेटी जेवायला घ्यायची गरज पडणार नाही आणि तुलाही भांडे जास्त घासायला पडणार नाही, एक एक ताट घेतलं की होऊन जातं. मग ते एकसारखे पाच ताटं पण घेतले, दोन आम्हाला, दोन मुलांना आणि एक माझा भाऊ, असे पाच ताटं एकसारखे घेतले पाच जणांना. आणि तिथून लगेच आम्ही घराकडे निघलो, कारण फौजी साहेबांना पण रात्रीचं नाईटला ड्युटीला जायचं होतं आणि घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा होता, आवरलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं बाकीचं छोटं मोठं राहिलेलं आता आपण नंतर येऊ. तर इथं शमी गणपतीचं मंदिर आहे, पण आता वेळच नव्हता. असं आलं की आम्ही दर्शन घेत राहतो, पण आता वेळ नव्हता, यांना ड्युटीला जायचं होतं ना, तर काही गडबडीमध्ये मग आम्ही निघलो घराकडं, कारण साड्या वगैरे हे पाहण्यासाठी, भांडे बघण्यासाठी ना वेळ झाला आणि तसं पण आम्ही उशिराच निघलो होतो नगरला संध्याकाळी.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आणखीन एक नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर कालचाच व्हिडिओ मी हा कंटिन्यू करते, कारण काल मी तीन साडेतीन चार वाजता काहीतरी नगरला गेले होते आपल्या शॉपिंग करायला. तर यायला मला साडेसात आठ वाजले होते, उशीर झाला होता, अंधार पडला होता चांगला. मग फौजी साहेबांना तिथून येऊन ड्युटीला पण जायचं होतं, त्यामुळे मला स्वयंपाक पण करायचा होता. मग मी लगेच स्वयंपाकाला लागले येऊन आणि ते काय आणले काय नाही आणलं ते पण मी तुम्हाला दाखवलं नाही. तर ते मी काय साड्या आणल्या, त्यानंतर आपले भांडे घेतले, जरा देवाचे भांडे, घरातले थोडेसे भांडे, तर तेच मी तुम्हाला दाखवते आता.
तर हे बघा, ही एक लाल साडी घेतली मी. तर भरपूर साड्या दाखवल्या त्यांनी, पण मला ही लाल साडी खूप आवडली. तर ही लाल साडी मला आठशे रुपयाला पडली. तर खूप आवडली मला, तुम्ही बघू शकता असं मस्त कलर आहे तिचा आणि सूत पण एकदम मस्त आहे जॉर्जेटचं. आणि साडीचा पीस असा आहे, तुम्ही बघू शकता, साडीचा पीस पण छान आहे. तर हे ब्लाऊज मी आता नंतर शिवायला टाकन, पण साडी मला आवडली खरंच. आता दुसरी साडी ती पण दाखवते मी. आणि ही एक साडी, अशा दोन साड्या आणल्या मी. तर हिचं सुद्धा सूत खूप भारी आहे आणि दिसायला पण म्हणजे असं कलर पण मला आवडला तिचा. आणि तुम्ही बघू शकता अशी डिझाईन आहे याच्यावरती. तर अशा दोन साड्या घेतल्या मी. आणि या साडीचा ब्लाऊज पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता, असा म्हणजे चमक मारतो थ्री डी टाईप. तर ब्लाऊज पण छान आहे. तर ही साडी मला सोळाशे रुपयाला पडली आणि लाल साडी आठशे रुपयाला पडली. आणि भांडे दाखवते मी तुम्हाला आता. तर हे ताट आणलेत पाच मी, आम्हाला पाच जणांना पाच असं जेवायला, म्हणजे त्याच्यामध्ये ना सुकी भाजी, पातळ भाजी, त्यानंतर लोणचं, मीठ, पापड, सगळं म्हणजे चपाती सगळं घेता येतं. आणि बाकीचे मग जास्त भांडे आपल्याला घासायला पडत नाही. मुलं काय करतात म्हणजे वाट्या, प्लेटी, चम्मच, ताटं सगळं घेतात आणि इतके भांडे पडतात ना घासायला. त्यामुळे फौजी साहेब पण म्हणले तू सारखी भांडे घासत राहते, सारखं किचनमध्ये काम करत राहते, तुला थोडंसं रिलॅक्स होईल. त्यामुळे ते म्हणले आपण असे मोठाले ताटच घेऊन येऊ पाच जणांना पाच, म्हणजे पाच ताटं घासून घेतले की झालं. तर माझ्याकडे असे पहिले दोन ताटं होते, पण फौजी साहेब म्हणले की आपल्या पाच जणांना पाच एकसारखे घेऊ, त्याच्यामुळे त्यांनी ते पाच सारखे घेतलेत.
आणि आता ह्या वाट्या सहा आणि सहा प्लेटी घेतल्यात मी. असं पावणे रावळे आले ना एक सारख्या बरं वाटतं. तर क्वार्टर प्लेट घेतल्यात मी असं नाश्त्याला वगैरे. आणि वाट्या पण जरा रुंदच घेतल्यात, सहा सहा आणल्यात दोन्ही पण. आणि ह्या पितळेच्या प्लेटी पण तीन घेतल्यात मी, दोन एक सारख्या, एक छोटीशी घेतली. म्हणजे गणपती आता जवळच आलेत ना, तर असं मोदक, प्रसाद, फळं असं ठेवायला. आणि एक अशी चाळण घेतली मी कोथिंबीरच्या वड्या, आळूच्या वड्या असं वाफवण्यासाठी. तर माझ्याकडं अशी चाळण नव्हती, मी पुरणाची चाळण होती ना तिच्यावरच असं वाफवून घ्यायचे. तर आतापर्यंत त्याच्यावर चालून घेतलं मी, माझ्याकडं काय स्टीमर वगैरे काहीच नाही आहे. तर आणि एक ही प्लेट आणली मी, मोठी प्लेट आणली देवासाठी. तर ही देवाची मोठी प्लेट मला एक हजार पन्नास रुपयाला पडली. आणि बाकीच्या तीन पितळाच्या छोट्याल्या प्लेटी अडीचशे अडीचशे रुपयाला मिळाल्या. आणि एक चाकू पण घेतला. पहिला चाकू थोडासा बोथट झाला होता ना, त्यांनी असं व्यवस्थित कांदा टोमॅटो कापतच नव्हतं, त्यामुळे एक चाकू पण घेतला. तर भांड्याची एवढी खरेदी केली मी आज. तर काल आहे ना खूप उशीर झाला होता जायला नगरला, तरी पण अशी छोटी मोठी खरेदी केली मी. तर भांडे घेतले देवासाठी काही, आता गणपती आलेत, गणपती बाप्पांच्यासाठी असे ताटं वगैरे लागतात, असं प्रसाद ठेवण्यासाठी, फळं ठेवण्यासाठी. तर चार ताटं आणलेत मी छोटाले काही, तीन आणि त्यानंतर मोठं एक, आणि सर्विंग प्लेट, त्यानंतर क्वार्टर प्लेट, वाट्या, चाळण असं थोडंफार मी खरेदी केली काल. आणि दोन साड्या घेतल्या फक्त. तर फौजीसाहेब बोलत होते की तुला ड्रेस पण एक दोन घे, तर म्हटलं नको आता आपण ड्रेस नंतर घेऊ, सध्या आहेत मला. तर मग आम्ही एवढी खरेदी केली आणि लगेच आलो, जास्त काही थांबलो नाही, कारण फौजी साहेबांना ड्युटीला पण जायचं होतं. तर कसा वाटला ताईंनो आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.